पुण्यात बघा आम्ही आलोय आता, इथनं वळतोय, अं, इथनं वळून अं, पेरवाला बघा, पेरवाला थांबलाय बिचारा, बघताय आमच्याकडं टुकू मुकू.
तू व्हिडिओ काढते म्हणून.
<laughs> हा, तर इथं जन दर्शन घ्या, सूर्यमुखी हनुमान मंदिराचं घ्या दर्शन. जय श्रीराम. मच्छिंद्रनाथांचं पण दर्शन घेतलं. तर इथं चांगले भारी भारी साड्या वगैरे असतात, पण आपण एवढे मोठे लोक नाहीये, तर इथं काही जाऊ शकत नाही. ते मला काय एकतर माहिती नाही, मला काय सांगू नका,
आता तूच मला आणली ना,
मला काय समजते एकतर मला पुण्यातलं काय.
मग कशाला आणाव मग? रांका ज्वेलर्स पुढं आहे, काय करू मग?
आता रिक्षा बघा, जिथे संभव होत आहे तिथे गाडी लावावे. अय टेम्पोवाला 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 टेम्पो काटायला लागले आपले.
काही बोलत नाही ते तिथं दाबली गाडी होईल.
आता आपण कुठं आलोय माहितीये का? रविवार पेठ. हा बघा तिथं रविवार पेठ लिहिलं होतं. तर रविवार आपण रविवार पेठेत आलो का गुरुवार पेठेत आलोय? तर कुठं तरी आलोय, जाऊ द्या, मलाच नाही माहिती. आ, इथं आलो आपण, मीरा दातार बाबाची इथं आलोय ऍक्च्युली. म्हणजे तुम्हाला समजायला मस्जिद आहे, मस्जिद आहे ते मीरा दातार बाबांचं मंदिर, की आपलं तिकडे मंदिर.
हे वाव, इथं बघ कसलं भारी केलं आता. नाही नाही, मस्जिद आहे. इथं आता दुकानं नव्हते पहिला, आता केले वाटतं.
कसलं गर्दी आहे,
आज शुक्रवार आहे ना, हम्म, नामाचा टायमिंग झाला.
शुक्रवार आहे ना, लय पाऊस यायला लागले. व कसला पाऊस यायला लागले हे काय. हो इकडं मीरा दातार बाबांचं पाय पड इथनं आतमध्येच जायचंय का?
अ, इथं आहे. आतमध्ये जायचंय.
चला तर
हो, पाऊस येतोय.
ओके चालतंय. मार्केटमध्ये आले, गुलाबा बघा किती छान आहेत. आणि आजच पाऊस लागलाय, काय सांगाव तुम्हाला, लय बेकार अवस्था. It's okay. चला बघा काय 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 सजावटीचे
काय घ्यायचं थोडं?
सजावटीचे सामान आहे बघा, किती छान छान आहे
काय डायरेक्ट वर जे तीन फुलं असतील का त्यामध्ये ते अडकून टाकायचं.
बघा. मनीष मार्केटमध्ये आलोय, तुम्हाला मनीष मार्केटच दाखवते मी.
ए नको, चला आता.
ओके,
ए चल.
काय गरज आहे का आज पावसाला यायची? कधीची काळी बाहेर पडले मी, लोक तोंड बघतात. बघा मनीष मार्केट तिथं आतमध्ये आहे, तिथं सगळे कपडे ड्रेस. जा बाबा गाडीवाला. हो कुठनं घ्यायचं? इथं पण आहे ना डेकोरेशन.
असं कसं बरं? हम्म, काय गुलाब कुठनं?
गुलाब भेटला मला मंदिरात.
हा का, चल.
नाही ग.
ते कसं जो जोरात मारलं का नाही <laughs> तुझ्या मीरा दाता बाबाची इथं. हे रोज बघतात ना दीदीचे व्हिडिओ. अगं अगं कसले भारी आहेत बघा. बघा बरं गळ्यातले मस्त मस्त.
ऐक ना, तिथे गणपती आता मला घ्यायला घ्यायचं नाही.
भव्य दर्शन विक्री. चला इथं आलोय आता आम्ही. आता इथं सगळं डेकोरेशन आहे बघा.
हे बघा छोटू सेन.
अगं इथलंच व्हिडिओ बनवते का, मोठं होईल पाहिजे. ते बघ ते बघ, बस कर बस कर.
हे पण छान, हे पण छान आहे.
बघा ह्याच्यातलं आता कोणतं घ्यावं तुम्ही सांगा मला.
एक ये पैटर्न आएगा, ओनली वन पैटर्न, ठीक है. उसके बाद वो कव लटकन, ये बार दो सौ सत्तर का जोड़ी है मैडम.
हे कितने काय बघा हे लट
दो सौ सत्तर का दो जोड़ा.
मस्त आहेत ना बघा, बघू शकता तुम्ही.
कव वाला आएगा
ते गळ्यातलं हार वगैरे म्हणजे एकाच दुकानात ना घेऊ आपण सगळं नाही का.
पचास
तर बघा तर मस्त हार वगैरे आहे.
दस पीस
तर बघते आता कुठनं काय खरेदी घे. आणि एकाच दुकानात ना घेतलेलं ना परवडतो हो. सारखं हे दुकान ते. आणि ह्याच्याच म्हणजे ह्या दुकानात पण सगळं छान छान काय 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 व्हरायटीज आहे. आणि इतकं पाऊस लागलाय तुम्हाला काय सांगू मी, फुल पावसात आले मी.
ये आएंगे जाएगा नौ सौ पंचेचालीस का पैकेट, दस पीस का. हाँ, दूसरा ये पैकेट आएगा अठारह सौ रुपये.
बघू शकता तुम्ही तोरण वगैरे सगळं आहे. बघते. ओके
दस गुलाबाचं फुलांमध्ये
चल ना मग आतमध्ये.
हे किती तीनशे जोडी का?
तीन सौ रुपये. कभी बिंदास लेके जाओ, मेरे पास जो क्वालिटी है, जो जो मेरे पास क्वालिटी है ना, सभी पूरा फॉयल में नहीं मिलेगा. ये बिंदास बोल रहा हूँ वापिस में.
आतमध्ये बसली डायरेक्ट.
मेरे पास बस थोड़ी हेवी क्वालिटी वाला है, बिंदास लेके जाओ.
पप्पा म्हणल्यासारखं
दूसरा तोरण नहीं मेरे पास हजार एक हजार से लगा चार हजार.
भारी वाटतंय आपल्याकडे मागच्या टाइम.
बघ असले घेते. कुठे गेले ओ भैया?
पप्पा
बोला मैडम,
हे बघा हे कितीला?
दोनशे चाळीस का जोडी है मॅडम,
हे सगळेच का?
कुठली पण घ्या.
हे छोटूस आहे.
ह्याच्यातले बघा दीदी कोणते घेते.
हे पण छान वाटतंय आणि ते पण छान वाटतंय. पण तिथून नंतर वेळ नाही ना पुढं.
कुठला?
हो हे पांढरे घेऊ का? हे गुलाबी छान वाटतं ना.
पण वरती बघ तुम्ही.
हा हेच घेते गुलाबी. गुलाबी घेते दोन. निळे
निळे छान वाटतात आणि पिंक पण आहे बघू शकता. तीन तीन आहेत.
आणि हे पण आहे.
हे छान वाटतं ते चमकन.
मला तर पिवळे आवडले,
मग मला विचारतेच कशाला?
पिवळेच घेऊ. आणि हे
हे काय इथं लावलेलं आहे ना.
काय ते नको. पानवाला का?
हा, ते तुटले.
नको, पानवाला नको.
दाखव.
अरे तर बघ कसली मोठी आहेत.
हो, त्याला मोठे मोठे टेडी बिअर.
ते कितीला असेल मोठे वाले? साडेपाच
हजार, साडेपाच हजार, बापरे, साडेपाच हजार म्हणते. बघ तुला कोणता आवडतं ते बघ.
तू सांग ना मला, तू
बघ एक तर फुल पाऊस येते. होय, कसलं क्यूट आहे.
चार फूट पाहिजे.
हा, पाईप घेणार. चार फूट लय मोठे मोठे होईल. तीनच फूट द्या. पाईपच घेणार आहे ह्यावेळेस नाही का? पाईपामध्ये
साडी बघा, मम्मी साडी बघायला आली. साडी घ्यायची मम्मीला एक.
चंद्रकोरी कलर.
चंद्राची साडी.
पाचशे रुपये, पाचशे रुपये.
कोणती छान आहे. पाचशे रुपये. छान आहे. ब्लाऊज आहे वाटतं हे. तर आम्ही खायला थांबलो. मम्मीने छोलेपुरी घेतले आणि मी डोसा घेतले. छोलेपुरी आणि डोसा. भूक लागली म्हणून चालून चालून
थांबायला जागा आहे का नाही चालणार?
तिथं बसायला जागा नाही. पुरी बघ कशी
पुढे दाखव.
केवढी मोठी पुरी आहे. एक मिलेगा क्या दो मिलेगा भैया?
दोन पुरी येतो. बसायला जागा नाही ना पण.
थांबून खायचं असतं.
अयो, एवढं मोठा
खा.
थांबून खायचं.
खा की.